आज या ठिकाणी साधू वासवानी मिशन आणि आमचे सर्व सहकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी जो कार्यक्रम सर्व दिव्यांगांना जयपूर कृत्रिम हात आणि पाय देण्याचा जो हा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम राणा महाराजांच्या अध्यक्षतेखाली आणि दाजी महाराजांच्या शुभ हस्ते हा संपन्न झालेला आहे. हा कार्यक्रम म्हणजे खऱ्या अर्थाने गोरगरीब असतील, दिव्यांग बंधू भगिनी असतील, यांच्यासाठी हा अत्यंत आनंदाचा हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे ज्या दिव्यांगांना काही ॲक्सिडेंट असेल किंवा काही पद्धतीनं पाय किंवा हात गमावला असेल तर त्यांना हा कृत्रिम हात किंवा पाय तो या निमित्तानं मोफत देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी झालेला आहे. हा अत्यंत एक इमोशनल अटॅचमेंटचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामुळे हा कार्यक्रम बघत असताना आणि घेत असताना आमच्या सर्व सहकार्यांनी एक चांगला प्रयत्न केला आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं झाला. जवळजवळ 300-350 लाभार्थ्यांना या निमित्तानं हा यामध्ये सहभाग घेता आला, या लाभार्थींना लाभ घेता आला. हा कार्यक्रम म्हणजे खरं म्हणजे जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम हा म्हणला तरी काय वावगं ठरणार नाही, कारण हा मनाला एवढ्या मोठ्या प्रमाणात हा आनंद देणारा हा कार्यक्रम आहे की आज आपण बघतोय की बऱ्याचशा दिव्यांग बंधूंना उचलून घेऊन यावं लागलं आणि जाताना ते स्वतःच्या पायावरती त्यानिमित्तानं चालत जाताना जे आनंद होतो तो आनंद त्यांच्या कुटुंबाच्या एक सदस्य म्हणून हा आनंद आपण कुठल्याच शब्दात व्यक्त करू शकत नाही, असा हा आनंद आज हा होतोय. नक्कीच हा स्तुत्य कार्यक्रम आज झालेला आहे, हा संपन्न होणार. अशाच पद्धतीनं वारंवार आमचे सहकारी आम्ही सर्व हा कार्यक्रम राबवू, एवढंच या निमित्तानं सांगू.
दादा, pandharpur मध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे pandharpur कॉरिडॉरचा.
काल मुनगंटीवार साहेब आले होते,
काल मुनगंटीवार साहेबांसोबत सुद्धा चर्चा झाली, त्यासोबत तुमची तशी उपमुख्यमंत्री देवेंद्रनाथ फडणवीस सोबत काय चर्चा झाली आहे का?
त्यांनी असं सांगितलं की pandharpur मध्ये कॉरिडॉर होणार, पण जनतेचे तुम्ही काय त्यांना विश्वासात घेतलं आहे का?
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या हा नक्कीच त्यांच्या वतीनं मी सांगतो की हा कॉरिडॉर होणार आणि होत असताना इथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन हा कॉरिडॉर होईल. नागरिकांना विश्वासात न घेता कुठलाही कॉरिडॉरचं पाऊल उचललं जाणार नाही, हे नक्की आहे.
pandharpur चा MIDCचा प्रश्न अजून गुलदस्त्यात आहे.
त्याचे pandharpur ची MIDC, कारण त्याची हाय पॉवरची कमिटी, कारण प्रत्येक योजनेला एक क्रम ठरलेला असतो, त्या क्रमामधनं जात असताना कुठल्या कार्यक्रमाला कुठं त्रुटी निघते, काय होतं हे होत राहतं.
तर आज त्यानिमित्तानं हाय पॉवरची कमिटीची बैठक ही शक्यतो उद्या होऊ शकते. जर उद्या झाली, कारण गेल्या 10-15 दिवसापासून या आठवड्यात होत आली, परंतु उद्याची बैठक जर सोमवारी झाली तर नक्कीच त्यामधून ती फाईल पास होईल आणि त्याची अधिसूचना 100% निघेल.
एवढा स्तुत्य कार्यक्रम घेतलाय, खरंच लोकांचं मनाचं समाधान झालंय असं वाटतंय?
आता मी म्हणण्यापेक्षा तुम्हीच लोकांना इथं सर्व जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांच्या मुलाखती घेऊन तुम्हीच त्यामध्ये ऑब्झर्व करावं.
विधान परिषदेचे आमदार समाधान हे आपले प्रशांत paricharak यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होता, त्यांनी आज दांडी मारली कार्यक्रमाला आणि त्यानंतर पुन्हा तुमचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असं काय वाटतंय का तुम्हाला?
नाही, माझं त्यांचं सकाळीच बोलणं झालं. वाद वगैरे ते तुमच्याच मनात जरा वाद दिसतोय, पण हा वाद वगैरे काही नाही.
हां.
सकाळीच आम्ही एकत्र एका कार्यक्रमाला होतो मंगळवाड्यामध्ये. शाह शेटजींची आज पुण्यतिथी होती, त्यानिमित्तानं आम्ही दोघं एकत्र होतो. त्यांचं एक प्रोग्राम अचानक सकाळी पक्षाकडून आलेला एक प्रोग्राम होता, त्या प्रोग्रामला ते तिथून गेले आणि मी इकडच्या कार्यक्रमाला आलो.
चंद्रभागा नमामी चंद्रभागा हा उपक्रम राबवला 2016मध्ये, तो कधी होणार अंमलात अजून आलेला नाही. कारण आता तर तुम्ही पाहू शकता की कितीही नदी इतकी घाण आहे चंद्रभागा नदीमध्ये, येणारे भाविकांना नाहक त्रास होतो, आरोग्याचा त्यांना सामोरं जावं लागतं, आरोग्य खराब होतं. तर याच्यावर काय तुम्ही उपाययोजना राबवल का? कारण बरेच वर्ष हा पेंडिंग आहे.
नमामी चंद्रभागा हा म्हणजे खरंच हा आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे. सर्व इथे येणाऱ्या भाविक भक्तांचा तो एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तर या नदीमध्ये नदी स्वच्छ राहावी यासाठी सुद्धा सरकार चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. त्या नदीमध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे पुणे शहर असेल किंवा इंडस्ट्री असेल, जे घाण पाणी या नदीमध्ये येतं आणि तिथून आपण ते उजनीच्या ह्याच्यातून म्हणजे पुण्यापासून ते इथपर्यंतचा प्रवास आज जवळजवळ कित्येक किलोमीटरचा प्रवास करून ही नदी pandharpur पर्यंत येते. तर या घाण पाण्याचं दूषित पाणी जे आहे, दूषित पाणी स्वच्छ करून परत शेतीला तरी वापरात व्हावं किंवा स्वच्छ करून नदीमध्ये सोडलं जावं, अशा पद्धतीच्या उपाययोजना आज सरकार करत आहे. नक्कीच या येणाऱ्या काही कालावधीमध्ये नमामी चंद्रभागा म्हणजे स्वच्छ नदी याचं स्वप्न 100% पूर्ण होईल.